पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रमोद पवार तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या वाडा भिवंडी रस्त्यासाठी खरं तर आज प्रमोद पवारांनी जे हत्यार उपसलं आमरण उपोषणाचं, कारण या रस्त्यासाठी विविध संघटना, विविध पक्ष आणि विविध कमिट्यांनी आंदोलनं केली, रस्ता रोको केली, पण अजूनपर्यंत हा रस्ता झाला नाही. म्हणून प्रमोद पवार सारखा एक तरुण या भागात सातत्याने या रस्त्यासाठी 2011-12 पासून तळमळतो का रस्ता झाला पाहिजे. या रस्त्यासाठी आज त्यांनी जे आंदोलनाचं सत्र उपसलं आहे. मी खरं तर सर्व नागरिकांना, या भागातील या रस्त्याने जाणाऱ्या सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ विद्यार्थी आणि कामगार वर्गाला विनंती करतो की आपण सर्वांनी या आंदोलनात जास्तीत जास्त आणि मोठ्या संख्येने सामील व्हायला पाहिजे. कारण आज या रस्त्यामध्ये 600च्या वर लोक बली गेले, अनेक लोक रोज मरतात. बाकी इतर ठिकाणी विदर्भ मराठवाड्यात एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली किंवा एखादा कुठलाही आघात झाला तर तो शेतीसाठी झाला म्हणून तिथं एवढं मोठं आंदोलन होतं की जाळपोळ केली जाते आणि त्या भागात एक मोठं वातावरण निर्माण केला जातो. पण आज आपल्या भागात उलटी परिस्थिती आहे. एवढा 600 लोक म्हणजे खायचं काम नाही, एक माणूस मेला जर जाळपोळ होत असते तर या भागातली 600 लोक मेली ना आपण शेंडासारखे या भागातले सर्व नागरिक थंड आहेत. कोणाला काही पडलं नाही, प्रत्येक जण आपला धंदा, व्यवसाय, बिझनेस, गाडी चालवणे, हे करणे, हे सगळे करत बसतात. जेव्हा जेव्हा अपघात होतो तेव्हा मग प्रमोद पवारची आठवण येते. पण मी या भागातील सर्व तरुणांना आणि ज्येष्ठ नागरिकांना विनंती करेन की यापुढे आपलाही नंबर असेल, कदाचित मीही व्यासपीठावर बोलत असेल, मीही कधी या रस्त्याने मरू शकतो. तर रोजचा प्रवास आहे, कधी काय होईल सांगता येत नाही. आम्ही अनेक वर्ष आंदोलन करतो, ठेकेदार आणि PWD अधिकारी लेखी आश्वासन देऊन आंदोलन सोडवलं जातं आणि त्याची कुठलीही पूर्तता केली जात नाही. आता ज्या दिवसापासून प्रमोदनी आंदोलनाचं हत्यार उपसलं, आंदोलन करतो म्हणून सोशल मीडियावर सर्व माहिती द्यायला सुरुवात केली, त्याच्यानंतर या रस्त्यात ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला, जे जे ठेकेदार आहेत, ते सर्व ठेकेदार आज हे झालेले बघायला मिळतात. आणि अनेक नागरिकांना फोन करतात की त्या आंदोलनात सहभागी होऊ नका. म्हणजे भ्रष्टाचाराचा पैसा खाऊन तुम्ही एकदम बरगच्च झालात आणि त्या पैशावर ही तुमची जी मौज मस्ती सुरू आहे, ही मस्ती आणि मौज जास्त काळ टिकत नाही, कारण हा हरामाचा पैसा आहे. आज ना उद्या तुमच्या घरातला तुमची पोरं आणि अधिकाऱ्यांची पोरं या रस्त्यात एक ना एक दिवस मरतील, तेव्हा खरं या भागातील 600 लोकांचं जे बलिदान गेला, याला त्यांची खरा भावशब्द श्रद्धांजली आणेल. मी सर्वांना इथे ज्येष्ठ आणि माझ्यासह तरुणांना सगळ्यांना एक प्रार्थना करा की या रस्त्यामध्ये आता त्यांचा अपघात झाला पाहिजे, ते ठेकेदाराचा पोरगा पाहिजे, तो पीडब्ल्यूडीचा अधिकारी पाहिजे. यांची बायका पोरं जेव्हा या रस्त्यात मरतील त्याच्याशिवाय या गेंड्याच्या कातडीच्या मस्ताने आणि ठेकेदार आणि अधिकारी सुधारणार नाही. आम्ही कधी भाषण करताना प्रखरपणे करतो. जेव्हा जेव्हा आम्ही भाषण केलं की ठेकेदारांकडे मस्ती आणि माज असल्यामुळे ते काय 5-25 कुत्री पाळून ठेवतात. सोशल मीडियावर प्रवचन किंवा कोणाचं भाषण केलं यांच्या विरोधात का ती कुत्री सातत्याने भुंकतात. या कुत्र्याला पण मी आवाहन करेन की आपल्या घरचा जेव्हा माणूस या रस्त्यात जाईल ना तेव्हा तुमचं डोळा उघडतील. आपण कशासाठी भांडतो? आपला तुमचा आमचा सगळ्यांचा हा प्रश्न आहे ना. रस्ता म्हणजे तुमचा नेता, तुमचा कार्यकर्ता, तुमचा पुढारी, तुमचा ठेकेदार तो पैसे कमवतो. आम्ही तुम्ही रस्ते करा, पैसे कमवा, पण किमान ज्या रस्त्याला 150 कोटी रुपये दिले तो रस्ताही दुरुस्त नाही. अंबानीकर परिसरात बघा, दोन्ही बाजूला अर्धा किलोमीटर रस्ता चांगला नाही. एवढी भयानक परिस्थिती या ठेकेदारांनी करून ठेवली. या भागातील तुमचे पीडब्ल्यूडीचे किती असतील, आमच्या वाडा तालुक्याचे पालघरचे अधिकारी असतील, खरं तर या रस्त्याचा तर यांचा कुठेतरी अपघात व्हायला पाहिजे न मग आपण त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली व्हायला त्या रस्त्यात जायला पाहिजे. कदाचित आज ना उद्या या आंदोलन सोडवण्यासाठी लेखी पत्र घेऊन निर्णयाच्या सारख्या येतील, पण रस्त्याची पूर्तता करणार नाही. कारण असे आमच्याकडे 100 पत्र आहेत का आम्ही 8 दिवसात रस्त्याची पूर्तता करतो, 15 दिवसात काम सुरू करतो. पण या हरामखोरांना एवढी घाणेरडी सवय पडलेली ना तर विचारताना इथून मंत्रालयापर्यंतचा अधिकारी सर्व याच्यात भ्रष्टाचारात पकडलेले आहेत. मी खास करून या भागातील लोकप्रतिनिधींना, आमच्या तालुक्यातली अवस्था अतिशय भयानक आहे. 3 आमदार असून आमचा तालुका उपाशी. कोण सांगतो तो विधानसभेत प्रश्न मांडेल, कोण सांगतो हा मांडेल, पण कधीच त्याबाबत कोणी ठाम भूमिका घेत नाही. आम्ही याच्या अगोदर हिवाळीचं अधिवेशन झालं, आम्हाला रस्ता रोको केला. प्रकल्पाने अधिवेशन 2 तास त्या विषयावर चालला आणि तो मस्तावाला ठेकेदार आज इथं कॉन्ट्रॅक्ट घेतो आणि त्याला ठेका दिला जातो. म्हणजे मला तर कधी कधी असं वाटतं स्वतःला का जेव्हा ऑफलाईन जे ठेके दिले जातात तेव्हा या सगळ्या लोकांना त्यांची जी जी काही आर्थिक मदत आहे ती त्या अधिकारी लोकांना आणि लोकप्रतिनिधींना दिली जाते आणि त्याच्यानंतर ऑफलाईन ठेका दिला जातो. त्याच्यामुळे कोणी बोलायला पुढे सरत नाही. आपल्यासारखे सामाजिक कार्यकर्ते आमच्या जास्ती कुठल्या पक्षाशी संबंधित नाही, त्याच्यामुळे आम्ही प्रखरपणे बोलतो ना. आम्हाला कोणाच्या मताशी घेणार नाही, पदाशी घेणार. आम्हाला लोकांची समस्या ती झाली पाहिजे, हा रस्ता झाला पाहिजे, या भागातील जनतेचे जे जे प्रश्न आहेत ते सुटले पाहिजेत, म्हणून आम्ही प्रखरपणे आणि अधिक तिखट भाषेत बोलतो. मी सर्व नागरिकांना विनंती करेन तर जोपर्यंत प्रमोद पवारचं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत या भागातील आता इथं जरी आपण 200 लोक असलो तर आपल्याला उद्यापासून 2000 लोकांपर्यंत कसा पोहोचता येईल याच्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि प्रमोद पवार आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची ताकद आपण कशी वाढवली पाहिजे हे आपण ठामपणे प्रयत्न केला पाहिजे. मी प्रमोदला व्यासपीठावरून सांगू इच्छितो की आम्ही छोटा मोठा उद्योग करतो, आपण कुठलंही आंदोलन करताना सहज शक्य नाही. जी पण काही मदत लागेल, आर्थिक असो किंवा दुसरी कुठलीही मदत, आम्ही आपल्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आपल्याला कुठे डगमगता कामा नये. आता ही लोकांच्या समस्या आपल्याला सोडवायचीच आहे हे निश्चित धरून आपण आता उपोषणाला बसलोय. आणि यापुढे सर्व नागरिकांना विनंती करेन का आपण प्रमोद पवार यांना जाहीरपणे पाठिंबा द्याल, एवढ्याच या निमित्ताने सांगतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.